लोक आहेत ज्यांनी ज्यांनी मराठा समाजाला त्रास दिलाय, मराठा समाजाला आरक्षणाला खडा गाठलाय, खोडा गाठलाय, ह्या सगळ्यांचा हिसाब करण्याची वेळ आताच आलेली आहे मित्रांनो. येणाऱ्या 20 तारखेला ह्या मराठा समाजाला, या मराठा बांधवांच्या पोराबाळाच्या लेकराबाळाच्या भविष्याला आळा घालणाऱ्या, खोडा घालणारे आपल्या समाजातील सूर्याजी पिसाळसारखे फितूर ह्या समाजातील तुम्ही इथल्या हिथं यांना गाडून टाका. ह्या 20 तारखेला यातला कोणी निवडून येता कामा नये, तरच मराठा समाजाची ही आपली क्रांती ज्योत जे पेटलेली आहे ही अशीच उद्या पेटत राहणार. नाही तर हे लोक पुन्हा निवडून आणलीसा तुम्ही. आणि प्रत्येक समाजात, प्रत्येक तालुक्यात मराठा समाजाचं वोट बँक मजबूत आहे. ह्या लोकांनी जर मराठा समाजाने त्याच त्याच लोकांना निवडून दिलं तर लोक ती पुन्हा त्या लोकांना ते एवढं धाडस येईल आणि एवढं ताकद येईल की ही जे आम्ही केलंय, जे आम्ही करतोय हे योग्यच करतोय आणि ही लोक आम्हाला गृहीत त्यांना आपल्याला धरून ही लोक जे करतील ते स्वतःच्या मर्जीनं करतील. उद्या मराठा समाजाची लेकरं बाळ उद्या रस्त्यावर भिका मागतील. त्या टायमाला ही वेळ आल्या, ह्या वेळेची संधी गमावू नका मित्रांनो, संधी गमावू. जय शिवराय मित्रांनो, अर्थातच मी अंकुश गालवे आणि तुम्ही पाहत आहात समाचार महाराष्ट्र. समाचार महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब पहिल्यांदा करा, कारण का या चॅनलवर महाराष्ट्रभरातल्या लेटेस्ट आणि रोजच्या ताज्या घडामोडी या आपण चॅनलवर दिवसभरातल्या आपण या चॅनलवर मांडत असतो. तर तुम्हाला रिक्वेस्ट आहे की या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकन आहे ती बेल आयकन ऑल करून ठेवा. मित्रांनो, आज विषय जरांगे पाटलांचा नाशिकमध्ये झालेल्या एका रोड शो दरम्यान जरांगे पाटील नाशिकच्या येवला तालुक्यात आलेला असताना येवला तालुक्यात लोकांनी, मराठा समाजाच्या लोकांनी त्यांना गराडा दिला आणि मग त्यांना दोन शब्द बोलावंच लागले. पण त्या दोन शब्द बोलण्याच्या वेळेमध्ये जरांगे पाटील, त्याच्या अगोदर मी सांगतो 2 मिनिटं मित्रांनो, 2 दिवसापूर्वी जरांगे पाटलांनी 2-3 दिवसापूर्वी महाराष्ट्रभर मी फिरणार, मी माझ्या मराठा समाजाचा आशीर्वाद घेण्यासाठी मी महाराष्ट्रात अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्रभर मी फिरणार, मराठा समाजाच्या तरुणांना, मराठा समाजाला, माझ्या समाजाला मी भेटणार जाऊन माझ्या समाजाशी मला बोलायचं आहे. निवडणुकीतून माघार घेतल्यानंतर पहिल्यांदाच जरांगे पाटील महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. ते जरांगे पाटील आज नाशिक जिल्ह्याच्या येवला तालुक्यामध्ये असताना त्यांनी समाजानं त्यांना फोर्स केल्यामुळे त्यांना दोन शब्द काय बोलावं लागलं, पण समाजाच्या पुढे रेट्या पुढंच जरांगे पाटील हतबल झाले आणि शेवटी त्यांना बोलावं लागलं. काहीतरी आपल्या 10 मिनिटाच्या बोलण्यामध्ये, भाषणामध्ये पाटलांनी मुद्देसूर मराठा समाजाला जे काय बोलायचं ते बोलून गेले, सांगायचं ते सांगून गेले. आणि मराठा समाज एवढा हुशार आहे ज्यांनी त्यांनी पाटलांचं काय कॅच करायचं ते कॅच करून घेतलेलं आहे बोलणं. पण त्या बोलण्यामध्ये मित्रांनो पाटलांनी सांगितलं की माझा मराठा समाजाची जी मी मूठ बांधल्या, या मराठा समाजाची मूठ, ही मराठा समाजाची मूठ तुम्ही विस्कटू देऊ नका. मी असेन नसेन मित्रांनो, माझी काय परिस्थिती, मला माझी तब्येत माझ्या साथ देत नाही आणि मी काय तुम्हाला साथ देईन, जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत तुम्हाला साथ देईन, पण मला असं वाटत नाही की मी काय तुम्हाला पुढं साथ देईन आणि मी पुढं तुमच्यात असू नसू, असं काहीतरी उद्गार जरांगे पाटलांनी काढलं. मित्रांनो, एवढं वाईट वाटलं ते ऐकून, एवढं वाईट वाटलं.
एक माणूस होता मराठा समाजाचा, मराठी आणि मराठा ह्या दोन गोष्टीसाठी त्या माणसानं अख्खा महाराष्ट्र पेटवून, अख्खा महाराष्ट्र जागवून मराठा समाज, मराठी माणूस एक केला. मराठी माणसासाठी आयुष्य, अख्खं आयुष्य धडपडत राहिला, अख्खं आयुष्य आपलं पणाला लावलं आणि तो आपल्यातून निघून गेले स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे. मित्रांनो, एक दिवा तर मराठा समाजाचा विझला आहे, हा दुसरा दिवा मराठा समाजाचा विझू देऊ नका. ह्या दिव्याला जरांगे पाटलांच्या तोंडातून शब्द आले ना, असं वाटलं डोळ्यातून अश्रू येत होते. पण मित्रांनो, विचार करा, हा दिवा विझू देऊ नका. हे अनमोल रत्न आहे, रत्न मराठा समाजासाठी, आपल्या मराठी माणसासाठी, मराठा समाजासाठी. तुम्ही जातीपातीचं राजकारण सोडा तिकडे बाजूला, पण मराठी म्हणून मराठा समाजासाठी राजकारणाच्या बाबतीत तुम्ही असताना, राजकारण आता निवडणुकीच्या बाबतीत तुम्ही कुठल्याही पार्टीचा प्रचार करताय, तुम्ही प्रचार करा, कुठल्याही पार्टीचा जीव तोडून प्रचार करा, पण पाटलांनी सांगितल्याप्रमाणे ज्या दिवशी मतदान आहे त्या दिवशी आपल्या आया बहिणीवर, आपल्या मुलाबाळावर, आपल्या गोरगरीब महिलावर, मग जनतेवर झालेला लाठीचार्ज, अन्याय हा विसरू नका. अंतरवाली सराटीत जेवढ्या लोकांना त्रास झाला, जेवढा आतापर्यंत स्वर्गीय अण्णासाहेब पाटलापासून ते काकासाहेब शिंदेपासून ते जरांगे पाटलापर्यंत, ही अशी मी लिंक का सांगितली अण्णासाहेब पाटलापासून, की ह्या अण्णासाहेब पाटलांच्या पासून ते जरांगे पाटलांच्या मध्ये जवळजवळ हजाराच्या वर मराठा तरुण बांधवांनी या मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केल्या आहे. या आत्महत्या केलेल्या कुटुंबाची आपल्याला जाणीव आहे. त्यांच्या परिवाराने जे गमावले ते आपण गमावले, त्यांच्या पुराबाळांनी जे गमावले ते आपण गमावले. जाणीव ठेवा या गोष्टी, जाणीव की मराठा आरक्षण गेली 14 महिने, गेली 14 महिने एक माणूस दोन हातात दोन सलाईनच्या बाटल्या लावून मराठा समाजासाठी रस्त्यावर आहे. 10-10, 12-12 दिवस उपोषण करून या सरकारनं काडीचा सुद्धा जरांगे पाटलांची दखल घेतली नाही. उलटा या सरकारनं, या शिंदे फडणवीस आणि अजितदादा सरकारनं या मराठा समाजाच्या नेत्याला किंवा समाजाच्या या लढ्याला, मराठा समाजाला फसवण्याचंच काम केलेलं आहे. फसवण्याचं तर म्हणजे ह्यासाठी सांगतोय की मराठा समाज ज्या टायमाला मुंबईत आला होता वाशीमध्ये, त्या टायमाला वाशीमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री येऊन सांगितलं की मी आरक्षण दिलं. अहो, महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या टायमाला खऱ्या अर्थानं मराठा समाजाला उल्लू बनवलं, उल्लू बनवून आपली राजकीय पोळी बाजून घेतली आणि आपलं दिवस कसं आपण 4 दिवस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसू हे त्यांचं स्वप्न त्यांनी साकार करून घेतलं. त्यांच्या जोडीला असणारं जेवढे पण नका, ही संधी आल्या मराठा समाजाला, ह्या लोकांना वेळीच धडा शिकवायची, ह्या वेळीच धडा यांना शिकवून यांना घरी बसून ज्यांना निवडून द्यायचं आहे त्यांना निवडून द्या. मला जरांगे पाटील ज्यांना इशारा करतील, ज्यांच्याकडे हात करतील, ज्यांना निवडून द्या, किंवा तुमच्या ज्यांना तुम्हाला जरांगे पाटलांनी सांगितलं की तुम्ही ठरवू शकता, तुम्ही समजदार आहे, तुम्ही कुणाला निवडून द्यायचं. ज्या दिवशी मतदान आहे त्या दिवशी तुम्ही फक्त मित्रांनो ठरवा की आपल्याला कुणाला मतदान करायचं, कुणाला निवडून आणायचं आहे. बाकी निवडून कोणी येऊ द्या, थोडा दिवस त्यांनी सांगितलं, थोडं 5-10 दिवस त्यांना आराम, सत्तेचा जरा गुलाल अंगावला काढू द्या, जरा आनंदात राहू द्या, नंतर मी त्याच्या पुढे त्यांना झोप सुद्धा लागू देणार, त्यांना व्यवस्थित खाऊ देणार सुद्धा जाऊ देणार नाही आणि त्यांना सत्ता सुद्धा भोगू देणार नाही. त्यांच्या पुढे मी राक्षसासारखाच उभा राहणार असं जरांगे पाटलांनी सांगितले.
या मराठा आरक्षणाचा लढा हा ह्या सरकारनं दिला नाही तर पुढल्या सरकारची आपण अपेक्षा करू. येणाऱ्या सरकार कुठनं तरी ह्या मराठा समाजाच्या आशा, आकांक्षा आणि त्यांच्या आरक्षणाचा तिढा सुटून जाईल. ह्या मराठा समाजाच्या लेकराबाळांना न्याय मिळेल. मराठा समाज हा ओबीसीतूनच आरक्षण मागतोय, हा ओबीसीतूनच घेणार. हे जरांगे पाटलांच्या ध्येयाला किंवा त्यांच्या प्रयत्नांना यश येऊ दे. आई भवानीच्या चरणी प्रार्थना करूया. येणाऱ्या 20 तारखेला सामोरे जाताना, विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जाताना सगळ्यांनी विचार करा, फक्त मराठा समाज झालेल्या अन्यायाचा विचार करा. इतकी वर्ष मराठा समाज हा किती कमिशन, किती आयोगाने सांगितलं की मराठा समाज हा मागास नसल्याचा एकही पुरावा नाही. मराठा समाज हा आमच्याकडे मागास दिसत नाही, त्यामुळे आपला समाज हा मागास असून सुद्धा राजकीय दृष्ट्या किंवा प्रशासकीय दृष्ट्या हा मागास दिसतच नाही. त्यामुळं ह्या समाजाला मागास करण्याचं कामच आपल्या फितुरांनी केलंय. ह्या फितुरांना गाडायचं काम करा. एका दुसऱ्याच्या फितुराचा आमदार खासदार होतो, बाकी समाज हा मागास राहतो. तर आपल्या समाजाची मोठी होण्यासाठी ह्यांना गाडा, येणाऱ्या सरकारला धडा शिकवण्यासाठी पाटलांच्या इच्छेप्रमाणे त्यांची मनाला शांती लाभल असंच काम करा. आणि ही जो पाटील रूपी जरांगे पाटील रूपी समाजाला मिळाली ज्योत आहे, ह्या ज्योत अखंड महाराष्ट्राच्यासाठी पेटत राहू दे असा सगळ्यांनी प्रयत्न करा. ह्या ज्योत विजली नाही पाहिजे, तिचं ढाल बना, तिचं कवच बना, पण ह्या जरांगे पाटलांना तुम्ही कधीच आपण गमवू नये असं मला वाटतं मनापासून. पुन्हा एकदा तुम्हाला 20 तारखेच्या विधानसभेच्या इलेक्शनच्या निवडणुकीच्या शुभेच्छा. तुम्ही सर्वजण योग्य तोच निर्णय घ्याल आणि महाराष्ट्रातील जनतेसमोर आदर्श निर्माण कराल. ह्या सर्वांना तुम्हाला मराठा समाजातर्फे, माझ्या यूट्यूब चॅनलतर्फे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.